नमस्कार, मी स्पृहा सुमित दळवी, इयत्ता तिसरी, शाळा दोडामार्ग नंबर एक. आज स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य हा छोटासा शब्द, पण एकेकाळी कित्येकांचे स्वप्न होते. अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून भारत मातेला मुक्त केले आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला संपूर्ण भारतीयांनी स्वातंत्र्य अनुभवले. आज स्वातंत्र्य दिनाबरोबरच त्या काळी बलिदान दिलेल्या सर्व हुतात्म्यांचे स्मरण करण्याचा आजचा दिवस. त्या सर्व महान थोर शूरवीरांस माझा नमन व तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. त्यावेळी मिळालेले स्वातंत्र्य आजही टिकून आहे, ते फक्त आणि फक्त आपल्या भारतीय सैनिकांमुळे. त्या सर्व आजी माजी सैनिकांना मी आजच्या दिवशी धन्यवाद देते. ते सीमेवर ताठ उभे आहेत म्हणून आज आपण इथे निश्चिंत होऊन एकत्र जमलो. अरे शौर्य. कवी प्रदीप यांचे एक गीत आहे, ए मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. या गीतात अजून एक महत्त्वपूर्ण काव्यपंक्ती येते, जब देश में थी दिवाली वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में वो झेल रहे थे गोली. एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धानंतरचे हे गीत, पण आजही काही परिस्थिती वेगळी नाही. आज भारतीयांमुळे प्रत्येक भारतीय निवांत सुखी जीवन जगू शकतो. एसी रूममध्ये बसून उष्णतेवर चर्चा करणे सोपे असते, पण राजस्थानच्या सीमेवर पहारा देणे हे खरे शौर्याचे काम. काश्मीर, सियाचीन सारख्या प्रचंड बर्फाळ प्रदेशात न थकता, न कंटाळता, कधी कधी तर उपाशी, जीवाची पर्वा न करता लढत राहणे ह्या खरा पराक्रम, हे खरे शौर्य. सेवा परमो धर्म हे सैन्याचे ब्रीद वाक्य. याच वाक्याप्रमाणे ते जगतात. देशाची सेवा करणे हे आपले प्रमुख कर्तव्य आहे. त्यानंतर स्वतः आणि स्वतःचा परिवार. देशासाठी व देशाच्या रक्षणासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित करणे, आपले संपूर्ण आयुष्य ओवा ओवाळून टाकणे, देहभान विसरून देशसेवा करणे हे फक्त आणि फक्त आपले भारतीय सैनिकच करू शकतात. परकीय आक्रमणाबरोबरच नैसर्गिक आपत्ती, इतर आपत्कालीन परिस्थिती यांच्याशी आपले सैन्य संघर्ष करत असते आणि प्रत्येक भारतीयाचे रक्षण करत असते. माझ्या या भारताच्या सुपुत्रांना, या सैनिकांना उदंड आयुष्य लाभो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. माझ्या देशाची सेवा करणाऱ्या प्रत्येक शूरवीरास माझा सलाम. धन्यवाद.
जोरदार.